नमस्कार, मम्मीज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे, मजेत ना? तर आज मी आपल्यासाठी गुजरात स्पेशल दाल ढोकली ही डिश करून दाखवणार आहे आणि विशेषतः ही डाळ म्हणजे मी मिक्स डाळीची केलेली आहे आणि अगदी अप्रतिम चवीची ही डाळ होते. आणि ही दाल ढोकली जी आहे ती गुजरातची स्पेशल अशी ट्रेडिशनल डिश आहे आणि खाण्यास अप्रतिम चवीची ही होते, कारण त्यात आपण जे मसाले आणि डाळी वापरलेले आहे आणि ती जी डाळ करण्याची पद्धत आहे तर त्यामुळे ही डाळ ढोकळी खरंच खूपच टेस्टी अशी होते. तर आपण करूया डाळ ढोकली. तर डाळ ढोकली करण्यासाठी आपल्याला आधी डाळ भिजत टाकायची आहे. तर मी इथे छोट्या वाटीचे प्रमाण घेतलेले आहे. अगदी छोट्या वाटीचे प्रमाण 4 व्यक्तींसाठी ही डाळ ढोकली म्हणजे असं पुरेशी आहे. तर इथे बघा मी 2 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, 2 छोटी वाटी, 1 वाटी मी इथे हरभरा डाळ घेतलेली आहे आणि 1 वाटी मूग डाळ घेतलेली आहे. आता या तिन्ही डाळी आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला यात पाणी टाकायचे आहे आणि साधारण 1 तास आपल्याला या डाळी भिजत टाकायच्या आहे. भिजत ठेवून बाजूला ठेवून द्यायचे आहे. म्हणजे कुकरमध्ये शिजवताना आपली ही डाळ लवकर शिजेल. आता आपल्याला ढोकली करण्यासाठी आपल्याला पीठ जे आहे ते मळून घ्यावे लागणार आहे. तर मी इथे या मोठ्या साईजच्या वाटीचा आकाराची वाटी घेऊन त्या वाटीभर गव्हाचे पीठ घेतलेले आहे. आता त्यात आपल्याला चवीपुरते मीठ टाकायचे आहे. अर्धा छोटा चम्मच आपल्याला हळद टाकायची आहे. 2 छोटे चम्मच आपल्याला मिर्च पावडर टाकायचा आहे. 1 छोटा चम्मच आपल्याला जिरं टाकायचं आहे.
एक छोटा चम्मच आपल्याला ओवा टाकायचा आहे आणि एक छोटा चम्मच आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे आणि 1 टेबलस्पून यात आपल्याला तेल टाकायचे आहे. म्हणजे आपली जी ढोकली करताना सुटसुटीत अशी होते, चिपकत नाही एकमेकांना, त्याच्यामुळे थोडेसे तेल टाकून आपल्याला आता हे कोरडेच पीठ मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे तेल व्यवस्थित लागेल. आणि आता आपल्याला यात थोडे थोडे पाणी टाकून जे पीठ आहे ते आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण पुरीसाठी ज्याप्रमाणे पीठ मळून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. आता हे पीठ आपले मळून झाले. बघा, याप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. आता हे पीठ सुद्धा आपल्याला झाकून ठेवायचे आहे साधारण अर्धा तास, म्हणजे आपण डाळ फोडणी देऊ तोपर्यंत आपल्याला हे पीठ भिजवून बाजूला ठेवून द्यायचे आहे. आता 1 तासानंतर आपली ही डाळ सुद्धा आता छान भिजलेली आहे. बघा, आपली ही डाळ जी आहे छान अशी फुललेली आहे. आता कुकरमध्ये आपण 2 ते 3 शिट्ट्या काढून ही डाळ शिजवून घेऊया. तर शिजण्याआधी आपण त्यात 1 छोटा चम्मच हळद टाकायची आणि 1 चम्मच आपल्याला तेल टाकायचं आणि ही डाळ आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची. तर साधारण 3 ते 4 शिट्ट्या देऊन आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. आता डाळ आपली शिजून झाली. आता डाळीला आपण फोडणी देऊया. तर मी डाळीला फोडणी देण्यासाठी साजूक तुपाचाच वापर केलेला आहे, कारण की साजूक तुपाने आपली ही डाळ खूपच टेस्टी होते. तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला तर खूपच आवडेल, म्हणजे पुन्हा पुन्हा आपण ही डाळ ढोकली करू इतकी छान होते. आता तूप आपले मेल्ट झाले की त्यात एक कांदा आपल्याला बारीक चिरून टाकायचा आहे. आता कांदा आपला थोडासा लालसर झाला की त्यात आपल्याला एक मोठा टमाटर त्याचे बारीक काप करून आपल्याला टाकायचे आहे आणि 1 टेबलस्पून आपल्याला लसूण जाडसर वाटून टाकायचा आहे. म्हणजे अगदीच त्याची पेस्ट नाही केली तरी चालेल, थोडंसं जाडसर आपल्याला वाटून घ्यायचा आहे आणि तो त्यात टाकायचा आहे.
आता कांदा, लसूण आणि टमाटरचे काप आपल्याला छान असे शिजवून घ्यायचे आहे. तुपामध्ये अगदी मीडियम फ्लेमवर आपल्याला हे टमाटर शिजवून घ्यायचे आहे. आता टमाटर आपले शिजवून झाले. आता त्यातच आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर यात आपल्याला 1 छोटा चम्मच गरम मसाला टाकायचा आहे. अर्धा छोटा चम्मच आपल्याला हळद टाकायची आहे. साधारण 1 ते 2 चम्मच आपल्याला मिर्च पावडर टाकायचा आहे आणि 1 छोटा चम्मच आपल्याला मेथी दाणे टाकायचे आहे. मेथी दाणे टाकून आपली ही डाळ आणखी त्या डाळीला छान अशी टेस्ट येते. आता त्यातच आपल्याला चवीपुरते मीठ टाकायचे आहे आणि 1 टेबलस्पून आपल्याला त्यात आमचूर पावडर टाकायचा आहे. खट्टी मिठी अशी गुजराती स्पेशल डाळ ढोकली आपली होणार आहे. अगदी अप्रतिम चवीची, म्हणजे आपण पुन्हा पुन्हा आपल्याला ती करावीसी वाटेल, खावीसी वाटेल, इतकी छान होते. आता त्यातच मी एक छोटी वाटी आपल्याला इथे गूळ चिंचेचं पाणी टाकलेलं आहे. आता ही जी गूळ आणि चिंच मी अर्ध्या तासाआधी भिजत टाकलेलं होतं आणि त्याचं पाणी गाळून मी यात टाकलेलं आहे. आता ही शिजलेली डाळ मी थोडीशी घट्ट रवीनी फेटून घेतली आणि ती आता डाळ आपण यात टाकलेली आहे. आता डाळ करताना आपल्याला ही पातळच अशी करून घ्यायची आहे, कारण आपल्याला त्यात ढोकळी शिजवून घ्यायची आहे, म्हणून डाळ जी आहे ती पातळच आपल्याला करायची आहे. खूप घट्ट नंतर ती शिजत आली की ती घट्टसर होते, पण आधी आपल्याला भरपूर पाणी त्यात टाकायचे आहे. तर मी साधारण यात 1 तांब्या पाणी टाकले होते. आता डाळ आपली उकळते तोपर्यंत हे जे आपण ढोकलीसाठी पीठ मळून ठेवलं होतं तर ते आणखी थोडंसं कोरडं पीठ टाकून पोळपाटावर मळून घेतले आणि त्याचे याप्रमाणे गोळे करून घेतले. आता आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. पोळी अशी पातळशी आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि त्याचे चॉपरच्या सहाय्याने याप्रमाणे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. चॉपर किंवा सुरीच्या सहाय्याने आपण याप्रमाणे काप चौकोनी असे काप करून घ्यायचे आहे.
आता डाळीला आपली उकळी आलेली आहे. आता परत तिसरी स्टेप म्हणजे आपल्याला या डाळीला तडका द्यायचा आहे. तर तडका देण्यासाठी येथे तडका पॅनमध्ये मी 1 टेबलस्पून साजूक तूप टाकलेले आहे. आता तूप आपले मेल्ट झाले की त्यात 1 छोटा चम्मच मोहरी टाकायची आहे, 1 छोटा चम्मच जिरं टाकायचे आहे, 1 छोटा चम्मच आपल्याला त्यात हिंग टाकायचा आहे आणि करीपत्त्याची काही पाने टाकायची आहे. 7-8 आपल्याला करीपत्त्याची ताजी पाने टाकायची आहे. तर हा झाला आपला तडका. तर 3 स्टेपमध्ये आपल्याला ही डाळ करावयाची असते आणि म्हणूनच ती अप्रतिम चवीची होते. आता डाळ आपली उकडली की त्यातच हा तडका आपल्याला गरम डाळीवर टाकायचा आहे. आता ही कम्प्लिटली आपली डाळ झालेली आहे. आता गॅसचे फ्लेम आपल्याला कमी आचेवर कमी करायचे आहे आणि ही जी आपण ढोकली केली होती ती एक एक करून आपल्याला त्यात टाकायचं आहे. थोडं मी कोथिंबीर सुद्धा त्यात टाकलेलं आहे. डाळ म्हणजे ढोकली करताना आधी थोडे कोथिंबीर आधी आणि नंतर सर्व करताना आपल्याला थोडे कोथिंबीर टाकायची आहे. आणि आता एक एक डाळ ढोकली आपल्याला त्यात टाकायची आहे. म्हणजे एक एक टाकल्याने काय होतं की ती चिपकत नाही आणि सुटसुटीत आपली ही डाळ ढोकली शिजते आणि चिपकत नाही, त्याच्यामुळे ती छान अशी शिजल्या पण जाते. आणि आपण तेल टाकले होते ढोकली करताना तर ती चिपकणार नाही अजिबात. बघा कशी सुटसुटीत आपली ही डाळ ढोकली. आता आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. साधारण 10 ते 15 मिनिट मीडियम फ्लेमवर आपल्याला ही ढोकळी जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. तर 10-15 मिनिटांनंतर बघा आपली ही जी ढोकळी आहे ती छान अशी शिजलेली आहे. आता ही शिजल्या गेली हे आपण ओळखायचे असेल तर ती म्हणजे कडक होते. ही जी ढोकळीचे जे पीसेस आहे ते कडक होतात, म्हणजेच आपली ही डाळ ढोकली आता तयार झालेली आहे. आणि सर्व करताना आणखी थोडे कोथिंबीर आणि साजूक तूप टाकून आपण गरम गरम ही डाळ ढोकली सर्व करू शकतो. तर अशी ही गुजरात स्पेशल डाळ ढोकली आपल्याला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा एकदा घरी नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब टू my channel. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video. Thank you so much.